नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आमचे कारभारी आज चालत देवाला, मला काही नेत नाही तर त्यामुळे मी रुसून बसले जरा. मला नेत नाही म्हणलं तर आपला आपण जायचं म्हणून. हे बघा आवरली, बघा बॅग भरल्या. बॅगेत काय काय घातले का बा, कमरायचं हातरायचं नाही तर चालले त्या भाकरी बांधायच्या अशा बनवले सगळं. बाजरीच्या भाकरी, तिळाच्या पोळ्या, शेंगदाण्याच्या पोळ्या, चपात्या, बरंच काय काय. आणि मुली एक आहे आमचा असा आतनं लोडबुड करायचं काम असते त्याला, काय नाही काय आदनं मधनं फिरायचं काम तर काय ऐकतच नाही एक पण, आणि उगाच मधनं फिरते.
आता हे डबा ठेवू.
चटणी डबा ठेवा, डबा वाहिली कशात तर ठेवा नाही तर.
वाढील कशात ठेवायचं?
असं कर ती चपात्या आणि पोळ्या, चपात्या आणि पोळ्या
चटणी घालते ह्याच्यावर.
चटणी आहे तशी डबीत राहू दे, वैसा खायला पाहिजे तुम्हाला वाटीत ठेवा.
चटणी पाहिजे.
हां लागते वा, चव लागली म्हणजे खाते सगळी मागून. चांगली झाली चटणी, हिरवी चटणी. परत शनिवारी आपण परत करायचं म्हणतो. आता काय होत नाही, त्या मिरच्या पोळी बनते. हां राहू दे तेवढं. त्यात तेल घालताय
चमचा त्यांना काय येते भाकरीत मग चांगली चटणी.
चमचा कशाला तुकड्याला घ्यायचे तिथं तर तुकड्यान घ्यायची का टोपाला तिथं फडक्यावर आहे बघा. बांधाय चालले भाकरी. आमचा देव लय लांब आहे हो, तिकडं चिकोडीला आहे ना, मग तिकडं सगळेजण जायचं होतं, पण घरात माणसं नसल्यामुळं मला काही ह्या वर्षी जायला चान्स नाही. त्यामुळे ह्यांना एकट्याला जायला भेटते, ह्यांनी एकटं जाणार आहे तर त्यामुळं लय खुश आहेत बरं का. मला आणि पोरांना नाही ह्या वर्षी देवाला जायला भेटत. आम्ही बघू पुढच्या वर्षी बाबा आलं तर, आमचं बाबा नीट झालं तर मग आम्ही जाऊ. आता काय आम्हाला मिळत नाही देवाला जायला. ह्यांनी एकटंच जाणार आहेत ना, ह्यांना लय जावं वाटतं एकट्याला देवाला. तसं काय नाही, पण घरात माणसं पण लय नाही ते हो, त्यामुळं ह्यांनी जाणार नाही तर एकटं जाणार आहेत ह्यांनी. आणि ही नौका ह्यांचं मला बघायला लागतं, ह्या कॅम्पचं. ह्या कॅम्पचं बघण्यासाठी मी राहणार आहे देवाला जायची खरं तर, कारण अशी काही नाही काही प्रत्येकाची अडचण असल्यामुळं, घरात माणसं कमी असल्यामुळं मला देवाला जायला भेटत नाही ह्या वर्षी आमच्या कुळस्वामी जत्रेला. तर हे बघा एवढा संसार सठा एवढा सगळा मला सांभाळायला लागतो ना, हा सगळा आता माझ्या जीवावर राहणार आहे. हे 2 दिवस देवाला जाणार आहे तर मग सगळं मलाच बघायला लागते, काय करायचं, ह्यांच्यासाठी मला राहावं लागते. मग ह्यांची सेवा म्हणजे देवाची सेवा आहे ना, मग ह्यांची सेवेसाठी राहू शकतो, कारण देवाला जर बोलवायचं असेल तर इथेही देव येऊ शकतो. ह्यांच्यामध्ये आपण देव बघायचा, काय हरकत आहे ना, आहे की नाही. ही बघा आमची उज्ज्वल आहे, असं आहे. मग काय करायचं, मला जायला भेटत नाही. मी काही नाराज नाही सोडा. आधी म्हणलेलो मी जाणार मी जाणार, पण ह्यांनी म्हणलं तू नको, मी जाऊन येतो, पुढच्या वर्षी बघूया आपण जाऊ. तर जावा म्हणलं, जाऊन या नाही व्यवस्थित देवदेव करून. आणि हे आमची उज्ज्वला आहे, ह्यांना मग माझ्याशिवाय करमत नाही. ह्या आमच्या जनावरांना ह्यांचं पण बघायला लागते ना, चारा पाणी सगळ्यांना घालायला लागते. आणि 2 दिवस म्हटल्यावर आईंना एकट्या आमच्या काही होत नाही ना, त्यामुळं मग मी राहिले देवाला जायची. आणि हे बघा, यांची सेवा म्हणजे देवाची सेवा आहे बरं का. मग काय करायचं, इथंच आपल्याला देव पावतो. देवाला म्हणायचं इथंच ये मला भेटायला. काय सांगावं, ह्या गाईच्या रूपात सुद्धा देव आहेत, आहेत का नाही? 33 कोटी देव आहेत. मग चला मग ह्यांनी जाणार आहेत आता देवाला, त्यामुळं माझ्याकडे काही मोबाईल नसणार आहे. ह्यांनी घेऊन जाणार आहेत मोबाईल, मला ठेवून जावं म्हणलं तर ठेवून जात नाही. तर त्यामुळं म्हणलं तुम्हाला सांगूया, 2 दिवस तुम्ही काही वाट बघू नका व्हिडिओची. आणि ह्यांनी येऊपर्यंत मला व्हिडिओ काय टाकता येणार नाही, त्याबद्दल सगळ्यांचं <laughs> सॉरी बरं का सगळ्यांना, कारण ह्यांनी येऊपर्यंत मी काही मोबाईलवर व्हिडिओ टाकू शकत नाही. नाहीतर मोबाईल ह्यांनी घेऊन गेलं तर काय मग कर्नाटकात जाणार आहेत ना ह्यांनी. त्यामुळं म्हटलं सगळ्यांना सांगावं एकदा, कारण व्हिडिओ बंद पडले तर परत सगळ्यांचे रिप्लाय येतील, कमेंट्स येतील, ताई व्हिडिओ का टाकला नाही म्हणून. त्यासाठी तुम्हाला सांगण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे खास, ह्यांनी आज देवाला चालेत म्हणून. आणि 2 दिवस तिकडं असणार, त्यामुळं आजचा एक दिवस मी कसं तरी ॲडजस्ट करते, आजचा दिवस व्हिडिओ टाकते, पण उद्याचं माझं खाडा असणार आहे. त्यामुळं म्हणलं सगळ्या माझ्या फॅन लोकांना सांगूया आणि सगळ्यांना नमस्कार देऊया, उद्याचा पण आणि आजचा पण, आहे की नाही. त्यामुळं सर्वांना मनापासून रामकृष्ण हरी. परत भेटूया मंगळवारी. <laughs> चला मग बाय बाय. ह्यांनी चालत देवाला ना, जाऊ दे ना, जाऊन येऊ दे देव देव करून. हां.